जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, बरेच जणांना प्रश्न पडला होता की गट क्रमांक पाचमध्ये जी गाडी फॉल झाली ती बकासूरची आहे का? तर मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळायला नाही आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये बकासूरची कार्बन कॉपी म्हणजेच हर्ष मदने यांचा चिक्या पळायला आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक पाचमध्ये चिक्याची गाडी फॉल झाली आहे, त्यामुळे कोणीही संभ्रमात राहू नका. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक अठरामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.